सुप्रियाताईंच्या पुढील राजकीय भवितव्यासाठी आपल्याला Congress च्या पडक्या आणि विरान झालेल्या हवेलीचा आसरा घ्यावा लागणार हे शरद पवारांनी ओळखलं आहे. सुप्रियाताई बारामतीमधून चौथ्यांदा खासदार होणार नाहीत हे राजकारणात 5-6 दशक घालवलेल्या शरद पवारांच्या लक्षात आलं आहे. बारामतीत पराभव झाल्यानंतर सुप्रियाताईंनाही राज्यसभेवर पाठवणंही अवघड आहे. 2014च्या विधानसभा निवडणुकीत आपल्या गटाला राज्यसभेवर निवडून जाण्यासाठी ज्या 40 ते 42 आमदारांचा पाठिंबा लागतो तेवढे आमदार आपण निवडून आणू शकणार नाही याची जाणीव शरद पवार यांना आहे. कारण मागील दोन्ही विधानसभा निवडणुकांमध्ये अजित पवार सोबत असताना सुद्धा 50 ते 55च्या पुढे आमदार यांची संख्या गेली नाही. आता तर अजित पवारही सोबत नाही. शिवाय समोर ज्यांनी आपलं 60 वर्षाचं राजकारण संपवलं ते devendra fadnvis आहे त्याची जाणीव शरद पवार यांना आहे. स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी शरद पवार गट Congress मध्ये विलीन होईल हे समजण्यासाठी कोणत्याही राजकीय विश्लेषकाची गरज नाही. यामध्ये Congress च्या राजकीय फायद्याचा किंवा नुकसानाचा विचार केला तर यामध्ये Congress चे नुकसानच होणार आहे हे मागील इतिहासावरून लक्षात येते. शरद पवारांच्या एक गोष्ट लक्षात आली आहे की Congress च्या विरोधात जाऊन आपण सत्तेपर्यंत पोहोचू शकत नाही. वसंतदादांच्या पाठीत खंजीर खुपसून पुलोदाचं सरकार स्थापन करून ते स्वतः मुख्यमंत्री झाले. इंदिरा गांधींनी हे सरकार बरखास्त केल्यानंतर पुढील विधानसभा निवडणुकीत त्यांचा समाजवादी पक्ष 50 ते 55 जागांच्या पुढे जाऊ शकला नाही. Congress ला स्पष्ट बहुमत मिळालं, त्यामुळे शरद पवारांना पुढचे 5-6 वर्ष विरोधात बसावं लागलं. सत्तेची चटक लागलेल्या शरद पवारांनी शेवटी आपला समाजवादी पक्ष राजीव गांधींच्या उपस्थितीत औरंगाबादमध्ये Congress मध्ये विलीन केला आणि मुख्यमंत्रीपद मिळवलं. परंतु शरद पवारांच्या येण्यामुळे Congress ला तेव्हापासून जी उतरती कळा लागली त्याची परिणिती शेवटी 1995 ला maharashtra तून पहिल्यांदाच Congress ची सत्ता गेली. 1999 ला शरद पवार यांनी सोनिया गांधींच्या परकीय असल्याच्या मुद्द्यावरून Congress सोडली, परंतु त्यांचं खरं कारण हे होतं की शरद पवारांना सोनिया गांधींच्या प्रचंड लोकप्रियतेची कल्पना आली होती. Congress मध्ये राहून आपल्याला कधीही पंतप्रधान होता येणार नाही याची पवारांना खात्री झाली होती. त्याचा अनुभव त्यांनी PV Narasimha Rao पंतप्रधान झाले त्यावेळी घेतला होता. 1999च्या विधानसभा कोणत्याही पक्षाला स्पष्ट बहुमत मिळाले नाही, त्यामुळे सत्तेच्या लालसेपोटी शरद पवारांनी सोनिया गांधींपुढे लोटांगण घालून पुन्हा एकदा Congress सोबत सत्ता मिळवली. म्हणूनच आता Congress ने विचार केला पाहिजे की शरद पवार यांना Congress मध्ये घेऊन Congress चा फायदा होणार आहे की नुकसान, कारण शरद पवारांचा इतिहास Congress च्या डोळ्यासमोर आहे. पण महत्वाचे म्हणजे ज्या Congress चे वर्णन त्यांनी पडकी हवेली म्हणून केले त्याच पडक्या हवेलीचा आसरा त्यांना आता घ्यावा लागणार आहे.